प्रभाग क्रमांक दोनची ब गटातील बहुचर्चित सीट भदांगे पाटील, प्रशांत भदांगे पाटील. हां हां यस. प्रशांत भदांगे पाटील देवांसमोर नतमस्तक होताना.
दादा, एक वेळेस घ्या ना तुझं एक काम करू म्यूट.
वार्ड क्रम- प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवारीला दर्शन घेऊन आज यांनी.
जुने सहकारी यांची गळा भेट घेताना जुने घेताना जा, धर, धर. आणि इकडे धर. जा शूटिंग घेऊन. चालू आहे ते.
करो नहीं तो छोड़ दो.
मला न्याय करशील, देव समान आहे ना.
आई मेणबत्ती.
मी दरवाजे.
तुझ्या भावावरती जो अन्याय झालेला आहे.
प्रशांत भाऊ, हम तुम्हारे साथ हैं. प्रशांत भाऊ, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. येणार येणार, कोण येणार?
प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक दोनची हाय व्होल्टेज सीट प्रशांत भदाणे पाटील हे अपक्ष म्हणून उभे आहेत आणि त्यांना लोकांचा चांगला पाठिंबा मिळत आहे. आपण बघत आहात, लोक त्यांचं स्वागत करत आहेत. हसत मुखाने एक सक्रिय कार्यकर्ता राहिलेले आहेत.
बरं का ताई, तुझ्या माणूस रामकृष्ण हरी. ओळखलं का? ए बाबा, अन्याय त्यांनी केला पण तू नको करू हा. सगळ्यांना सांगशील माझ्यासाठी, मायबाप जनतेला सांगशील ना? बरं का ताई, तुझ्या माणूस रामकृष्ण हरी. ओळखलं का? ए बाबा, अन्याय त्यांनी केला पण तू नको करू हा. सगळ्यांना सांगशील माझ्यासाठी, मायबाप जनतेला सांगशील ना?